यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर. 1, 2 आणि 3 BHK flats, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त 5 ते 10 मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, 24 तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा 8433790025, 8433790030. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
नमस्कार, मी विकास मिरगण. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय सुधा घारेंना महामंडळाचं अध्यक्षपद किंवा त्यांचं शासकीय पदावर पुनर्वसन होण्याचे संकेत जे पक्षाच्या नेतृत्वाने अर्थात प्रदेशाध्यक्षांनी दिलेले आहे. त्यामुळे सुधा घारेंच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चैतन्याचं वातावरण जे आहे ते निर्माण झालेलं आहे. कारण सुधा घारे थोडक्या मताने पराभूत झालेले आहेत. अशा वेळेला पक्ष त्यांच्या सोबत आहे आणि अशा वेळेला भविष्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस कर्जत तालुक्यामध्ये नंबर 1 ठेवायची असेल तर सुधा घारेंचं राजकीय पुनर्वसन करण्याची भूमिका जी आहे ते राष्ट्रवादीच्या नेत्यांनी व्यक्त केली. त्यावेळी तटकरे सुद्धा म्हणले की लवकरच मी सत्कार सुधा घारेंचा करायला येणार आहे. याच अनुषंगाने जर सुधा घारेंचं राजकीय पुनर्वसन जे आहे महामंडळाच्या अध्यक्षपदावर होऊ शकतो. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये सुधाभाऊंना आता कोणतं पद मिळतंय, सुधाभाऊंना काय मिळणार याची उत्सुकता जी आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटामध्ये, नेत्यांमध्ये आहे. म्हाडा की सिडको किंवा अन्य काही कुठलं पद मिळतंय का, हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कारण जिल्हा परिषद निवडणूक अजून खूप लांब आहे ऑक्टोबर नंतर, पण त्याच्या आधी शासकीय पद जे आहे ते सुधा घारेंना देण्याचं ठरवलेलं आहे राष्ट्रवादीच्या नेतृत्वाने, प्रदेशाध्यक्षाने. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये जर आपण बघितलं, सुधा घारेंच्या नियुक्तीमुळे पक्षामध्ये एक पुन्हा एकदा चैतन्य निर्माण होईल आणि पक्ष जो आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा उभारणी घेईल आणि एक नंबरचा पक्ष जरी आज असला तरी येत्या काही दिवसामध्ये मजबूत भक्कम आणि सुधा घारेंच्या नियुक्तीमुळे पक्षाला खूप मोठा फायदा होईल आणि जे विरोधी पक्ष आहेत त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात फटका बसू शकतो. कारण सगळेच नेते आता सुधा घारेंच्या संपर्कात येऊ शकतात. कारण महामंडळाची नियुक्ती जर चांगलं त्यांना पद मिळालं तर मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस नंबर 1 होऊ शकतो आणि भविष्यामध्ये सुधा घारेंचं जे घोडदौड राजकीय ती मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसताना दिसेल. धन्यवाद.